एटीएममधील चोरी प्रकरणातील 8 आरोपी 8 दिवसात जेरबंद, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची कारवाई. जालना शहरात आठवड्याभरापूर्वी एटीएममधील मशीन 24.5 लाख रुपये चोरी प्रकरणाचा तपास करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला यश आलं असून हरियाणा राज्यातील एका सराईत गुन्हेगाराचा या प्रकरणात अटक करण्यात आली आहे. याबाबत पत्रकार परिषदेत अधिक माहिती देताना अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी सांगितले की दिनांक 20 मे 2024 रोजी रात्री 2:30 वाजेच्या सुमारास जालना शहरातील महावीर चौकातील एसबीआय बँकेचे एटीएम मशीन गॅस कटरच्या सहाय्याने कट करून एटीएम मशीनमधील 24,54,300 रुपये अज्ञात चोरट्यांनी लंपास केले होते. या प्रकरणी बँकेचे अधिकारी कैलास गोपीनाथ शिरे यांच्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे मदर बाजार येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल आपण हा गुन्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस उघडकीस आणण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांना सूचना केल्या होत्या. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन या प्रकरणाचा तपास करण्यासाठी विशेष पथक तपास करण्यात आले होते. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मागील 6 दिवसापासून गुन्हा उघडकीस आणण्याकामी अहोरात्र मेहनत घेऊन हरियाणा, राजस्थान, गुजरात, दिल्ली अशा वेगवेगळ्या परराज्यात जाऊन तांत्रिक विश्लेषण, माहितीगार यांच्याकडून माहिती संकलित करून हा गुन्हा क्लिष्ट स्वरूपाचा असल्याने बुद्धिकौशल्याचा वापर करून अत्यंत शिताफीने गुन्हेगाराचा शोध घेतला. अनेक राज्यात एटीएम मशीन कटिंग चोरीतील सराईत गुन्हेगार टोळीतील एक आरोपी साजिद राजुद्दीन खान, वयवर्ष 25, राहणार भक्रोजी, फेरोजपूर झिरका, जिल्हा मुहनेवात, राज्य हरियाणा यास ताब्यात घेऊन त्याकडे जालना जिल्ह्यातील गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली देऊन त्याच्यासोबत आणखीन 3 आरोपी गुन्ह्यात सहभागी असल्याचे सांगितले. साजिद राजुद्दीन यास पुढील कारवाई कामी जालना येथे घेऊन गेले. त्यावरून त्यांच्या साथीदारांनी निमच, मध्य प्रदेश, नाशिक, नागपूर, महाराष्ट्र येथे हे एटीएम मशीन कटिंग करून चोरी केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपींकडून आणखी एटीएम मशीन कटिंग चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. एटीएममधील रोख रक्कम, चोरीतील रक्कम ही साजिदच्या साथीदारांकडे असल्याचे त्यांनी सांगितल्याची माहिती नोपानी यांनी यावेळी दिली. दरम्यान सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, कृष्णा तंगे, सागर बाविस्कर, सचिन चौधरी, सुधीर वाघमारे, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केली आहे.
जालना शहरामध्ये महावीर चौकातील एक एसबीआय एटीएमला गॅस कटर वापरून ते फोडला होता आणि 24,54,300 रुपये असा त्यांनी काढला होता. हे सराईत टोली आहे जे नेहमी एटीएम मशीनवर गॅस कटरचा वापर करून ATM machine फोडत आहे. याच्यामध्ये आपली LCBची टीम आणि सदर बाजारची टीम हे मिळून राजस्थान, हरियाणा सगळे ठिकाणी गुन्हेची तांत्रिक पुरावे जे आहेत त्याला गोळा करून आरोपीला निष्पन्न केला होता. आणि टीमली जाऊन साजिद रजुद्दीन खान, वय 25 वर्ष, राहणार फिरोजपूर झिरका, जिल्हा नूह, हे मेवाट हरियाणामध्ये आहे. तिकडून जाऊन हे आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि असा माहिती यांच्याकडून भेटली की हा गुन्हामध्ये यांचे व्यतिरिक्त 3 लोक अजून सामील आहेत, ते हरियाणा आणि राजस्थानचे आहेत. आणि हा एक सराईत टोली आहे. याच्यापूर्वी यांनी नीमच, मध्य प्रदेश आणि आपले महाराष्ट्रामध्ये पण हे गँगचे जे सदस्य आहेत त्यांनी नाशिक आणि नागपूर असे 2 ठिकाणी पण असाच गुन्हा केला होता आधी. तो आपली LCBची टीम आणि सदर बाजारची टीमनी फार मेहनत घेऊन हे गुन्हा उघड केलेला आहे. सेकंड प्रकरण पण झाला आहे 2 दिवस आधी चंदनझिराची हद्दीमध्ये, तो पण आपला वर्कआउट चालू आहे आणि आपला प्रयत्न आहे तो पण आरोपी आपला भेटतील.
इतर ठिकाणच्या गुन्ह्याची कबुली दिली का सर या म्हणजे महाराष्ट्रात?
हां, गुन्ह्याची कबुली पण दिली आहे आणि आपला जे CCTNS आहे त्याच्यामध्ये शोध घेऊन आपण माहिती काढलेली आहे की यांच्यावर कुठे कुठे काही काही गुन्हे दाखल आहेत.
काही रक्कम रिकवर झाली का सर?
आतापर्यंत यांच्याकडून रक्कम नाही रिकवर झालेली आहे. यांचे म्हणणं आहे जे बाकी आरोपी आहे त्यांच्याकडे आहे, तो आपला शोध चालू आहे, रक्कम पण रिकवर करणार आहे.
नेमके किती आरोपी आहेत सर?
सूत्रधार हेच आहे का?
और कितने आरोपी है सर?
आरोपी यांच्या व्यतिरिक्त अजून 3 आरोपी और आहेत.
सर, कसं केलं थोडक्यात सांगा ना. त्यांनी सांगितलं असेल आपणाला.
हे गॅस कटर आपण ते ऑक्सिजन टँकला वापरून एक गॅस कटर आहे, त्याचा वापर करून यांनी ATM म्हणजे तो फोडला होता.
किती वेळ लागला साधारण ते कट करायला?
साधारण ते लागते 10-15 मिनिट लागते, त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यापेक्षा जास्त नाही.
सर, या टोळीचा म्होरक्या कोण आहे ते कळालं? प्रमुख प्रमुख कोण आहे?
मुख्य आरोपी कौन है सर?
सगळे मिळून करते, असा काही मुख्य टोली प्रमुख नाही आहे, पण सगळे मिळून करते.
कसे आले, कुठून गेले, काय त्याविषयी, कुठून आले होते, कुठं जाणार होते?
हा गँग जे आहे, गँगचे बरेच सदस्य मागचे ह्या महिन्यामध्ये पहिली आठवड्यामध्ये ते जेल रिलीज झालेलं आहे मध्य प्रदेशमध्ये.
सगळेच सगळे सदस्य.
नीमच सगळे सदस्य तिथून जेल रिलीज झाला. त्याच्यानंतर ते असा शोधमध्ये होते. त्यांनी नागपूरमध्ये पण अटेम्प्ट केला, तिकडे त्यांना सक्सेस नाही भेटला, म्हणून ते इकडे तिकडून फिरून फिरून बरेच ठिकाणी प्रयास करून अनफॉर्च्युनेटली जालनामध्ये त्यांना सक्सेस भेटला.
Thank you.
Sir, एक हिंदी में.
सर, ह्या नवीन गुन्ह्याशी काही संबंध आहे का यांचा? काही लिंक जुळते का काय?
होऊ शकते, तो पण आपला जाच चालू आहे.
जे जिथून आपण आरोपीला आणला आहे नूह डिस्ट्रिक्ट, तिथे बरेच असे गँग ॲक्टिव्ह आहे. तो असा शक्यतो होऊ शकते की त्यांचे एकमेक संपर्क आहे, तो पण आपला तपासामध्ये निष्पन्न करणार.
सर, आपली टीम कुठं कुठं गेली होती? LCBची टीम कसा तपास लावला? LCBच्या टीमने कसा तपास लावला ते थोडक्यात.
हा तपास कसा लावला हे तुम्ही नाही सांगणार, ते तांत्रिक आपला विषय आहे. पर
किती किती टीम केल्या होत्या, कुठं कुठं गेल्या होत्या?
एक सदर बाजारची टीम होती आणि एक LCBची टीम होती. त्यांनी वेगवेगळे दोन पॅरलल इन्व्हेस्टिगेशन सुरू होता आणि त्यांनी जे तांत्रिक आपला तंत्र म्हणजे जे मेथड्स आहे त्याचा वापर करून यांचा शोध घेतला, CCTV वगैरे सगळ्या पाहून आरोपीला निष्पन्न केला आणि राजस्थान आणि हरियाणा हे दोन ठिकाणी जाऊन त्यांनी आरोपी.
सर, आता ह्या संदर्भात पोलिसांच्या गस्ती संदर्भात प्रश्न उपस्थित केले जात आहेत, तर या संदर्भात काही वाढणार आहे? कारण ज्या परवा जे झालं MIDCमध्ये 2 वर्षांपूर्वी पूर्ण ATMच पळवून नेलं होतं, तेच ATM पुन्हा फुटलेलं आहे. त्या संदर्भात काही तपास?
हां, तो हे विषय खरा आहे, पर त्यासाठी आपण रात्री गस्त वाढलेला आहे. जे सगळे ATM आहे त्याच्या लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड घेऊन आपण कंट्रोलला दिलेला आहे आणि तिथे QR कोडची व्यवस्था आपण करणार, जिथे आपले रात्रीचे जे लोक आहेत ते तिकडून जाऊन त्यांचे अटेंडन्स पंच करणार. त्याच्या व्यतिरिक्त आज बरेच ठिकाणी आपले पोलीस स्टेशन स्तरावर जे त्यांचे हद्दीतील ते जे बँक आणि ATM आहे त्याची मीटिंग पण घेतलेली.